गेली, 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 गेली.
कुठं आतून नेते? चप्पल घालून चालला ते.
तुला काय वाटते रे मला?
हा? ही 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 म्हण. कुठे नेली तुला?
तुला काय वाटतंय?
तापण आहे.
बघा तर मंडळी, चार दोन दले फोडून झाले आहेत. आता दोन कांडाल्या फोडायचे आहेत. हे बैल आम्ही घेऊन जातोय तिथं. बघा, राहुल नांगर धरून आहे. मी राहुलची आजी बोलते. <laughs> व्हिडिओ करताय.
बाय.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे स्वर्गनगरी कोकणातून सकाळचं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, आपल्या कोकणकर RG Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, पेरणी झालेली आहे. आता कोकणात शेतीच्या कामाला पूर्णपणे सुरुवात झालेली आहे आणि आपल्याकडे पेरणी तर झालेलीच आहे. आणि आमच्याकडे पेरणी कुदल्याने खणूनच करतात. आणि भरपूरशा जणांच्या कमेंट होत्या की तुमच्याकडे बैल बांधत नाहीत काय, नांगर नाही का बांधत? तर आमच्याकडे पेरणीला नांगर क्वचित बांधतात, सगळेच जण बांधत नाही. आणि आता सगळ्यांकडे मशीन आलेत आणि काहीच जणांकडे आहे ना बैल आहेत. आणि गावात आता जास्त काय तरुण मंडळी किंवा माणसं राहिलेली नाहीत. तो कामाच्या निमित्ताने मुंबईच्या ठिकाणी चालला आहे. त्याच्यामुळे मग शेती पण आता काही जण थोडे थोडेच करतात. आमचे पण थोडकीच शेती आहे आणि आमचे राजा रावी आता थकलेत, त्याच्यामुळे आपण त्यांना काय नांगराला बांधू शकत नाही, कारण उगाच आता म्हातारं बैल झालेत आता ते. आणि ज्यांचं त्यांचं एक वय असतं, तर आता त्यांचं वय थोडं कमी झालं आहे आणि थकलेत ते आता, त्याच्यामुळं त्यांना नांगराला बांधत नाही. आता सिद्धूचे बैल आहेत, त्यांच्याने आम्ही शेती करणार आहे ह्या वर्षी. आणि काय थोडं थोडंच आहे, जास्त काही नाही. आणि मशीन आता भरपूर जणांनी मशीन घेतले. मशीन घ्यायला पण काही नाही, पण आपल्याकडे प्लेन जमीन नाही अशी एकरमध्ये. आपल्याकडे थोडे थोडे दले आहेत छोटे छोटे, आणि त्याच्यात पण कितीतरी खड्डे वगैरे आणि दगड त्याच्यामध्ये. आणि इथं आहे तर वरती तिकडं मावलत गोलीत असं लांब लांब आहेत दले आहेत ते, त्याच्यामुळे मग मशीन नाचवणार कुठे, त्याच्याकडे माणसं पण पाहिजेत ना. म्हणून ह्यावर्षी सिद्धूचे बैल आहेत, त्याच बैल जोताना आपण नांगरणी करणार आहोत. जर आपल्याकडे पण जास्त शेती असती तर आपण पण मशीन घेतली असती. आणि आता क्वचितच नांगरणी करतात लोक, म्हणजे बैलजोत. आता बहुतेक जणांकडे मशीनच आहे, नाही म्हटलं तरी आमच्या इकडे तरी. तर आजचा व्हिडिओ असणार आहे फोडीचा, कारण आपल्याकडे प्रत्येक स्टेपनुसार शेती केली जाते. कारण पहिली पेरणी, त्याच्यानंतर फोडणी. फोडणी म्हणजे उकलतात ना, ते आजपासून सुरुवात केली आम्ही, कालपासूनच सुरुवात केली, व्हिडिओ केली नव्हती. म्हटलं सकाळी परत जायचंच आहे. सकाळचं वातावरण मग शांत वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट आणि सगळेजणांनी आता फोडणी चालू केला नाही. तर खाली बाहुलत जाऊया आपण. आणि असं नुसतं व्हिडिओ दाखवण्यासाठी किंवा असं नाही, परिस्थिती सत्य परिस्थिती आहे, आम्ही रोज जातो कामाला. हे बघा आता इकडे मुंबई नेतात आहे बघ, हा भांडे पण आहे. कुठं बांधाव आहे बघा. रुजलं गे भात, भात रुजलं. हिवारी आहे ना, ते काय रुजता आलो आलो आहे. तू नांगरणार असाच?
तू नांगर.
हां, तू नांगरतेस आहे नाही?
तू रे. नाही रे.
<laughs> नाही
होय म्हण गे. समोर
नाश्ता नाही
कुत्रा कुठून आला?
घरातून. बाबांनी इकडे नांगर बांधले ना.
बाबांनी बांधली नाही, बाबांनी रात्री आंघोळ पण नाही केली.
<laughs> जेवलात पण नाही,
काल पण अंगातलं तसं.
<laughs> जेवलात पण नाही अजून ते. हो,
या या खाली गेली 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 गेली.
कुठं आतून नेते चप्पल, चप्पल घालून चालला ते.
तुला काय वाटते रे? मला आता ताकद नाही म्हणून.
तुला काय वाटतं रे?
हा
काय बाबू तुला वाटतंय?
ये ये.
ही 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 म्हण, कुठे नेली तुला?
बाबू तुला काय वाटतंय?
तापण आहे.
हा ना, हा हे इथं दोन
ए बाय, तुला कुणी आणला ना?
तुला चिंकू कधी बांधला?
चिंकू होत कोणी बांधलं?
त्या पट्टा टाईट झाला तर म्हाताऱ्यांच्या नमाना.
ए मी शेंगाचा गमेल घेऊन येता ना, त्यांना प्यायला टाकू.
इकडनं घ्या, इकडनं घ्या, ह्याला इकडनं वरनं.
पाण्याची बाटली आहे. आम्ही पडता माय दाखव.
दाखव, बोल अगं हे.
आम्ही बैल बांधलेले
आणणाऱ्या बोल
ही मला आजी, ही माझी मम्मी, ही माझी काकी, ही माझी आई.
आहे. ही माझी मम्मी, ही माझी काकी.
असं न, ह्या बघा राहुल गव्हाली नांगरतोय असं बोल बोल.
हा बघा राहुल भाऊ.
राहुल गवाराने बैल बांधली नाही तर नांगरतो आहे.
हे बोल आमचं शेत आहे, आम्ही नांगरतो आहे आता फोडीला.
हा बाबा माझा साफ ही आजी डिकल मारते आहे.
हे बघ मोठे बाबा माझे साफ करतात आहे. हे आई ही मोठे आहे, डिपल मारते आहे. राहुल बघा नांगरतोय. हा, हे आमची शेत अशी असतात.
हिरवं हिरवं दिसतंय ना, तर पेरलेला भात उगवलाय. आणि इकडे वयाने दोन जोतं बांधले नाही,
आणि इकडे हा शेतकरी चाललाय कामाला, नांगर चालू आहे, पेरणी चालू आहे.
दोन दोन जोत आहे. आणि ढेपं बघ कसले आले ते, फोडीला असंच असतं बघा, एवढी मोठी ढेपं येतात. है ना, खातून नाही पण फोडी मारून ढेपी मारून जीव जातो याच्यात.
खूप खूप ढेप आला इकडे.
ढेपी जाम येतात, दोन दोन जोत आहेत.
शेतकरी पिसवलाय कामाला.
म्हणजे दोन कांड्या नांगरून झालेलं आहे. सकाळी लवकर झालं असतं. या बैलाने जोकाड म्हणून टाकलं आले आले. हे बघा, एक बाग इथं आहे, एक बाग बंड्याने तिकडे नेला ओढून ओढून बंड्याला बांधले होतं. तर सकाळ सकाळी या कांड्या तोडलं नाही, ही आणि ही झाली. आता दुसरीकडे जायचं, एकाच ठिकाणी नाही, सगळीकडे नाचत राहायचं थोडं थोडं. हे बघा सिद्धूचं नाही बैला ते. हे बघा आईस आहे इथं बघ, बघा आई व्हिडिओमध्ये नसते नाही बघ आई माझी, हे बघ असते व्हिडिओमध्ये.
मी काय
<laughs> हे बघ प्रीताईची असते, डॉन आहे तर बघ. हां वरती आहे बैल घेऊया, पाऊस येतोय म्हणून म्हणते बैल दुसरीकडे न्यायचं आहे, तर असंच न्यायचं आहे.
बंद केला आधी.
जाऊया आधी बैल घेऊन असं.
तर मंडळी चार दोन दले फोडून झाले आहेत. आता दोन कांडाल्या फोडायचे आहेत. हे बैल आम्ही घेऊन जातोय तिथं. बघा राहुल नांगर धरून आहे.
मी राहुलची आजी बोलते. व्हिडिओ करताय.
बाय.
तीन दले नांगरून झालेले आहेत, अजून एक इथं केलं, तिकडे दोन, इथं एक नांगरून झाला. आणि रिद्धू आहे ना चहा आणायला गेला, गायब झाला होता मध्ये, आणि चहा घेऊन आलाय. हे बघ, चहा घेऊन आलाय, चहा आणि बटर घेऊन आलाय.
कोण तेल घेतलं
हे बघ, भैयाजवळ बटर घेतला नव्हते ते घेऊन आलाय.
चल भैया
बघा
ते घे या म्हणून.
मस्तपैकी काळी चहा आहे आणि बटर. शेताच्या बांधावरती बसून मस्तपैकी. आणि हा बघा बटर खायला आला. मागापासून बैलासोबत खेळत होता, आता बघ इकडे त्याला बांधून ठेवलेलं आहे बघ, सोडला आणि तोडला ना त्यानं.
हाकव त्याला.
इकडे खाऊन टाक. त्या पट्टा आहे ना घट्ट झाला, आता लहान होता तेव्हा पट्टा आणला होता,
हा मी आणला. अगं हा का तुला
अक्का खाल्ला ना त्यानं, एका घासात खातो नुसता.
ते
मी भात एवढा घातला ना तर कधीच खाऊन
हे का?
तुला हवंय का रे बटर?
मोकला होतो.
म्हणजे
ना मागच्या दारात, आता मागच्या दारात
घे बघ दे
चहा मला एक,
जायला शिकला.
बस एक
हां मला एक बस
घे दे
एक घेतो.
बटर दे त्याला.
या मस्तपैकी चहा आणि बटर खायला. पाय बघ काय झालं ते, कामात असला की असंच असतं.
या आधी
पाय बी हे बघ,
अरे तुला खायचा
ठीक आहे मला.
या चहा बटर खायला.
खा घातले तर खा जा.
मित्रांनो शेताच्या बांधावरती आहे ना चहा आणि बटर खाण्याची मजाच वेगळी. काम करता करता काम करायचं, मध्ये चहा घेण्याची, गरमागरम चहा आणि बटर मस्तपैकी.
नाना म्हणत नाही होय मला मावशी हे खात राहते बटर खाते गुलाब.
हा पण इकडं हा बघा पेमेंट आहे. आहे मात्र हो
हा चहा बटर. ए सोनू सोनू बघ म्हणून चहा बटर खाता वाय.
हे बघ, हे बघ ते येट्यावरती आहे बघ तिकडे.
सांगतो ना आजी मला नाही वेळ घेत, धर घे चहा ना बटर.
हा बघ.
सोनूला, बालूला,
शेताच्या बांधावर
निखिलला.
बिस्किट पुडा.
तर इथं खाली नांगरून झालेलं आहे. म्हटलं तिकडं आग्रात गेलं ना तर वेळ लागेल, मग तिकडं आग्रात संध्याकाळी जाणार आहे. आत्ता चाललो आहे दारापाशी. दारापासचे दोन दळे झाले की मग जेवायला सुट्टी झाली आहे ना. हे बघा नागर घेऊन चालले, वरती बैल आहेत पुढे समोर. ते बघा बैलने घेऊन चाललेत पुढं, आयासोबत चालतो. हे बघ. पाकाडी बघा, पावसातून सावकाश दाराजवळच्या दोन कांडा नांगरायच्या आहे. वा बांधतात आहे. हा लय मस्ती करतो साला.
कप धुवायला पाहिजे ग.
ती बघ मालकीनच पकडं नाही बैलाला.
तो पाणी आहे ना.
<laughs> आता बघ चाललंय चाललंय मस्ती करतो.
हो बाबा मालकीनच आहे धरून.
बघा मधल्या याच्यामध्ये पेरलेला आहे तो एक आहे आणि हा एक झाला. छोटे छोटे दिले आहे सगळीकडे, त्याच्यामुळं काय इकडे थोडा तिकडे थोडा, सगळीकडे एक एक दोन दोन आहे, वेळ लागतो.
आता मी राहते या.
सगळ्यांचे चार चार पाच पाच दिले.
नागर आहे.
काय बघ, आई आणला.
ए ए मारतो मार.
काय आला?
हा छान आहे, एक मारतो. दोन्ही नीट बांधता आली पाहिजे मेन म्हणजे. कढीपत्त्या झाड बघ केवढं झालं त्या.
आता बाबाला आता मस्त त्याला ढिरी.
आता हिरवागार झालाय.
ए, चाय घ्यायला चला.
परतची
होय.
कधी तेव्हा
आईने सांगितलं फणस आहे.
कुठं आहे?
येऊ येऊ.
आला बंड्या. आरलीचं झाड बघा आणि कढीपत्ता बघा किती झाला आहे. हा सगळा हिरवागार वाटतोय ना, कढीपत्ता आहे सगळा. आणि हे मोठं झाड आहे कढीपत्त्याचं एक, एवढं मोठं. मुंबईला 5 रुपयाचा मसाला घेतात, त्याच्यात एक टाली भेटते. इकडे बघा किती आहे, वावनायचं आहे, घेऊन जायचं फक्त गावावर मुंबईला. <laughs> हां, 5 का 10 रुपयाचा मसाला एक टाली भेटते मुंबईला कढीपत्त्याची. मग आणि चापात पण आहे, ते आता होईल चांगली पाऊस लागला की. हे बघ आता अननस आहे तिकडे लागायला 2 अननस, मस्त आहे. या 2 कोंड्या झाल्या की मग जेवायला. आता हात दुखू लागलेत. काय की कंटे आमचा एक नागरी आलाय नाही ना, त्याच्यामुळं काय करणार. बाबांना वडीत नेतात बाई. कच्चा आहे की पिका पिका आहेत? हा भाजी करणार आहे. किती झाली चहा पिते?
आईला चायच पाहिजे.
चाय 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 पण काहीतरी प्यायची का कोरी चाय. मगाशी पार्सल आलं माझं आणि पार्सलमध्ये काय बघा, चप्पल मागवल्या होत्या पावसातून फिरायला. हो काय आलं, मस्त आहे. जसे दाखवले ना तसे झालं आधी नशीब. फ्लिपकार्टवरून मागवल्या होत्या. <laughs>
बाहेर.
मला वाटते येतील वेगळ्याच काहीतरी, पण चांगले आल्या पावसातून फिरण्यासाठी. ते चहा पित होता. बाबा पण आला.
ओके
बटर बटर दे काय काय त्या कुठं ठेवला
बाय करा, हाय करा,
काय करा
आहे?
हात दाखवा. बाबा चाय प्यायला आला तिथं आता. ते बघ
इथं ना ही बघा, हे फाडे
तुला परवा एक
ए मी
बघा
माहिती नाही.
नेतो
बाबा
कुठून येतं?
तिकडे जाता.
भाजीला फणस घेऊन जाते रिद्धू.
घ्या हो, घ्या, एकच आहे घ्या.
क्या बटर आहे तुमचाच वाटा वाटतो आता.
हो बक्षी होता त्यांचा
हां
मी खाली येत होता, ती म्हातारी म्हणाली नको.
असून
कशाला खाली
या याच बाबांना दगड पडणार आहे.
चालू म्हणून
बसलो आहे ती.
इकडे दुसरीकडे बसा. तिकडे बसा.
ते दगडीवर बसा. रानात चला उद्यापासून.
उद्यापासून बैल धरायला चला.
बर नको.
हां
बैल धरायचे असतात ना, तर मी जेव्हा बसला नसता, निम्मी फोड झाली असती.
मी नीट ठेवा, नीट ठेवा. बाबांना पण एक बटर आला वाटण्यासाठी. <laughs> हां
दे तुला होय
हां मा नको त्या घेतले एकदा.
म्हातारी आमची.
हां
बाबा माझी तब्येत चांगली नसते असतं ना, तर तुला सांगितलं नसतं.
कोण म्हणताय बाबा? मग आता काय वाटतंय तुम्हाला?
काय वाटतं? आता कापरा सुटतोय.
अरे बाबा वय झाला आता.
होय हा सावकाश. अशी शेताच्या बांधावरती चहा, म्हणजे बसून चहा प्यायची वेगळीच मजा असते कामास. आणि कोण पण असा असला ना की बाहेर आवाज देऊन बोलवतात मग चहा प्यायला, मजाच वेगळी असते ती एक. इथं आता हे दोन कांडाले आहेत, ही एक आणि ही एक.
म्हातारी यावा.
थोडकं थोडकं आहे, आमचे काय जास्त शेती नाही, त्याच्यामुळं मग मशीन वगैरे काय घेतले नाही. घेतले असते जास्त असते तर. आणि कांडा कांडाला कुठं कुठं आहेत तिथे काय मशीन जाऊ शकत नाही आणि माणसं पण आपल्याकडे कमी आहे आता आहे, त्याच्यातच बघून घ्यायचं. की मित्रांनो असं याच्यावरती असं ना शेतावरती की काम पण भरपूर होतं, दमायला पण भरपूर होतं, भूक पण भरपूर लागते. पण मित्रांनो जेवढं व्हिडिओमध्ये दाखवतात ना तेवढं सोपं नसतं आयुष्य एखाद्याचं, ज्याचं त्यालाच माहीत असतं. आता इथं तुम्ही असं तर तुम्हाला समजलं असेल. आता कमेंटमध्ये काय जण म्हणतात तुमची मजा आहे, मस्त मजा करता, काय बोलते
कोण नाही रे बाबा, नांगरी नाही म्हणून पोर माझा माझा म्हणता नांगरी नाही कोण, पोर माझा नांगरतोय ना तुम्हाला सांगतोय.
<laughs> ते बोलते नागरी नाही.
बाय बाय. हो
आता किती दिले गेले, 4, हा 5 सहावा झाला. आता काय करणार, व्हिडिओमध्ये दाखवतात तसं काय नसतं मित्रांनो. तुम्हाला वाटतं मजा आहे पण मजा नाही आहे. सत्य परिस्थिती तुम्हाला इथं आलात तर समजेल काय करतोय ते आम्ही, आमचं आम्हालाच माहिती काय करतो ते.
काय करतात आमची हलत होती रे बाबा.
<laughs> कधी व्यक्तीमध्ये आमची हालत काय होते आम्हालाच माहिती. नुसतं व्हिडिओमध्ये दाखवतो म्हणजे मजा आहे असं नाही. आम्ही ही एक आठवण साठवून ठेवण्यासाठी फक्त व्हिडिओ करतो आणि एक मजा म्हणून तुमच्यापर्यंत एक अशीच आठवण गावकडची पाठवण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असतो प्रत्येक वेळी. तर भरपूर जण असतात कमेंट करणारे, लक्ष देत नाहीच मी. आजीबाई बोलली जे वाईट बोलतात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपलं काम आपण करत राहायचं, काही असू दे.
बोलणारे बोलतच राहतील, आपल्याला माहिती आहे आपण काय करतो. आता बघा, आता ती कांडाई झाली, आता ही कांडाई. आता व्हिडिओ काय सारखा व्हिडिओ करत राहत नाही, आपलं काम पण करायचं, व्हिडिओ पण करायचा. तर मंडळी तुम्हीसुद्धा या शेतीसाठी आवर्जून सांगेन. गेल्या वर्षी निखिल पण आला होता. निखिल यावर्षी पण येणार आहे, पण लावणीला येणार आहे. तुम्हाला सांगू, लावणीला मजा असतेच असते, काम पण असतं, पण फोडीला आहे ना भरपूर मेहनत आहे. कारण ही जमीन आहे ना तशीच सुकलेली, आता ओली झाली आहे, पण उकलायला भरपूर कष्ट होतात. बैलांना पण हे होतो, हालत होते बैलांची, माणसांची पण होते, ढेपा मारायला, खतायला, सगळं चालू असतं.
या संजयनं गवात चांगलं आहे. हे काय भिजलाय कुठे?
तर व्हिडिओ कशा वाटतात कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट नक्की करा.
भिजलाय ना गवात.
विरोधकांना पण आणि आपल्या लोकांना पण, सगळेच आपले म्हणून आपण चांगल्यापणाने सगळ्यांशी वागायचं.
काही तापा जगला त्या हे बघा लावला तापा.
कोण कसं वागतं तर त्यांचं त्यांना माहिती आहे. बघा, हा एक कांडाईच आहे की मग जायचं जेवायला.
त्याला
हं.
हा, जेवायला काय केलं आहे? जेवायला काय केलं आहे?
चवल्याची आमटी ना पिठी ना भात ना भाकरी.
हां, पेटी आहे ना,
हम्म.
काय पापड पीठ लोणचं बिनचं आता ताईच दिल तेव्हा तो भाजू.
आहे ना.
पापड दे ना मी तुला संध्याकाळी.
तू काय काय केलं आहे जेवायला? हां
पिठलं, भात,
हां हां
आमच्याकडे आहे मम्मी पापड. हाय तर देस ना
भाकरी
हां.
तर पापड आहे का दादाला?
न दली बावचीची भाजी.
आंबील करशील ना यावा?
हा
आंबील करशील ना लावणीच्या टायमाला?
हा, खाशी.
हां, एक दिवस आंबील करून दे.
काय त्याला आवडते मेली.
चालेल चालेल चालेल.
आंबील मला आवडत काय?
आंबेल आंबेल का मस्त असते आंबील. मेला चांगले कोणाला भेटत ना आंबील.
आंबा
हो.
एक तर इथं
आंबा आलं पिकला
अरे आंबा आणतो ना तू.
कुठलं आहे हे तोतापूर आहे तो.
ता पिकलेला आहे.
जा खा, जा, जा, तुला हवा असेल तर खा.
काय
आई तो म्हणून दिवस.
बघा आता ही कांडाई झाले का तर ही खत्तच आहे, थोडीशी राहिले. ढेपा ढेपा पण आल्या.
तू सांग, माझी मोठी आई बडबड लय करते.
हे बघ कोण तुझी जायची आहे.
आता म्हणेल, आता पण म्हणेल चला म्हणून.
<laughs> तिला काम बाय काम पाहिजे आधी. संध्याकाळी परत तिकडे जायचं आहे. आता जेवणाची सुट्टी, संध्याकाळी आग्रात जायचं. तिकडे जास्त कांड्या आहेत म्हणून आता नाही गेलो. मग ह्या किती झाल्या? 4, 6, 6 कांड्या झाल्या आता. सकाळी 8 वाजल्यापासून आता मला वाटतं 1 वाजला असेल. मशीन असते तर लवकर झालं असतं पटकन, पण आपण नांगराने हॅलो हॅलो जेवढं जमल तेवढं करायचं आणि जेवायचं. नंतर थोडा वेळ आराम, नंतर दुपारनंतर मग तिकडं जायचं आग्रात. दम लागला आज, बघाय नका संध्याकाळी का आलं हे बघ. आणि आज आहे ना, आज कोण वार आहे? मंगळवार आहे, मंगळवार. आज मंगळवार आहे बरोबर. आता जेवायचं, त्याच्यानंतर मग आराम करूया थोडा. दमलोय जरा, दुखते अंग.
ज्याचं त्याला माहिती. मित्रांनो, शेतीच्या कामाला आता सुरुवात झाली आणि आपले व्हिडिओसुद्धा आता येतात आहे. काही लोक बोलतात तुमची मजा आहे, मस्त गावाला राहून मजा करता आहे. तर मजा वगैरे काय नाही, जो जे करतो त्याचं त्याला माहिती काय करतो ते, सत्य परिस्थिती असते काय माहिती. जसं व्हिडिओमध्ये दिसते तसं तशी सोपी लाईफ नसते व्हिडिओमध्ये जेवढे दिसते लोकांचे, कोणाचीही असू दे. तर या तुम्ही पण, तुम्हाला येताल तर समजेल कशा पद्धतीने गावातील लोक काम करतात वगैरे. आणि शेतीच्या टायमाला तर याच मी म्हणे मजा मस्ती असतेच, काम पण असतं. तर आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. फोडीला सुरुवात झाली आजपासून, आता किती दिवस फोड चालेल काय माहिती. पेरणी, फोडणी, त्याच्यानंतर बेरणी, परत चिखल वगैरे भरपूर भरपूर काही प्रोसेसिंग असतात. आपल्याकडे जसं ज्या पद्धतीने शेती होते त्या पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, छोटासा प्रयत्न असेल आणि गावाकडची तुम्हाला आठवण करून देईल छोटीशी. मुंबईला पण जायचं होतं कामानिमित्त, तर बघू आता फोडीला सुरुवात झाली, कोण नाही, एकटाच नांगर धरायला, बाबा आहे ते बरं नाही बाबांना. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लगे रहो मंडळी कोकणकर RG के साथ. आता जरा भूक लागली, जेवतो, व्हिडिओ संपवतो, व्हिडिओ एडिट करतो थोडासा आणि अपलोडला टाकतो. जेव्हाच तेव्हाच अपलोड झालेलं बरं, बरं वाटतं जरा, मग जास्त हे नको, लाईट पण जाते कधी कधी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते एक कमेंट करून नक्की सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लगे रहो मंडळी कोकणकर RG के साथ, थेट कोकणातून. चला टाटा, बाय बाय.